India versus Pakistan हा सामना फक्त एक Cricket Match नाही, तर एक अभिमानाचा संघर्ष आहे. प्रत्येक बॉल, प्रत्येक रन आणि प्रत्येक विकेट या दोन राष्ट्रांमधील जुने स्पार्क जागवतो. आणि यावेळा कोलंबोच्या मैदानावर लिहिली गेली अजून एक स्टोरी. इंडियाने पाकिस्तानला एटी एट रन्सने हरवलं आणि आता ओडीआय वर्ल्ड कपच्या पॉइंट्स टेबलवर टॉप पोझिशन मिळवली आहे इंडियाने आणि पाकिस्तानच्या अगेन्स्ट आपली अनबीटन स्ट्रिक बारा झिरो पर्यंत वाढली. हा फक्त एक विजय नव्हता, हे एक स्टेटमेंट होतं, एक रिमाइंडर की विमेन्स क्रिकेटमध्ये सुद्धा इंडिया पाकिस्तान रायव्हलरीचा प्रभाव कमी नाही आहे. या मॅचने फक्त एक स्कोर बोर्ड विक्टरी नाही दाखवली, तर इंडियन विमेन्स क्रिकेटचा कॉन्फिडन्स, टीम स्पिरिट आणि स्किल या सगळ्या गोष्टीचं प्रमाण सुद्धा समोर आणलं. या व्हिडिओमधून आपण या मॅचमध्ये काय काय घडलं हे पाहणार आहोत, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाकिस्तानने टॉस जिंकून बॉलिंग करायचा निर्णय घेतला. त्यांचा प्लॅन क्लिअर होता, अर्ली स्विंगचा फायदा घेऊन इंडियाच्या टॉप ऑर्डरला झटका देण्याचा, आणि ते त्यात सक्सेसफुल झाले. लेफ्ट आर्म स्पिनर सादिया इक्बालने ओपनिंग ओव्हर टाकली, पण इंडियाने स्टेडी स्टार्ट घेतला. स्मृती मानधनाने आपला ट्रेडमार्क कव्हर ड्राईव्ह दाखवल्या, पण फातिमा सनाच्या टाईट लाईन आणि इन स्विंगर्समुळे तिचे रिदम थोडे डिस्टर्ब झाले. मानधना ट्वेंटी थ्री रन्सवर एल बी डब्ल्यू झाली आणि इंडियाने आपला पहिले विकेट गमावली. पिच स्लो होतं आणि पाकिस्तानच्या स्पिनर्सने रन फ्लो इफेक्टिव्हली चोक केला. हरलीन देओल आणि प्रतिका रावलने थोडं कंपोजर दाखवलं, पण स्कोरिंग रेट कमी होता. देओलने रामीन शमीमच्या बॉलवर प्रेशर रिलीज करायला एक सिक्स मारला, पण प्रेशर कमी नाही झाला. वीस ओव्हर्समध्ये इंडियाने सेव्हन्टी एट डॉट बॉल्स खेळले आणि पाकिस्तानचे बॉलर्स डिसिप्लिन लाईन आणि मोमेंटम तोडत राहिले. कॅप्टन harmanpreet kaur कडून एक मोठी पार्टनरशिपची आशा होती, पण तिची इनिंग्स जास्त वेळ फील्डवर टिकली नाही. इंडियाचा स्कोर बोर्ड हंड्रेड अँड सिक्स रन्सवर तीन विकेट्सवर होता. टीम थोडी प्रेशरमध्ये दिसत होती. डायना बेगच्या नो बॉलमुळे तिची लाईफ लाईन टिकली आणि फ्री हिटवर मिड विकेट बाउंड्री लावली. देओल आणि जेमिमा रॉड्रिक्सने फॉर्टी फाईव्ह रन्सची पार्टनरशिप बनवली, पण शामीम आणि नाशरा संधूने पुन्हा विकेट घेऊन गेम टर्न केला. थर्टी सिक्स ओव्हर नंतर इंडियाचा स्कोर बोर्ड प्रॉमिसिंग दिसत नव्हता आणि त्याच वेळेस एंट्री झाली रिचा घोषची. नंबर एट वर बॅटिंग करताना रिचाने पिच आणि कंडिशनचे मिनिंगच बदलून टाकले. Thirty five not out of twenty balls, एक मास्टर क्लास काउंटर अटॅक तिने दाखवला. तिने डायना बेगच्या फॉर्टी एट ओव्हरमध्ये थर्टीन रन्स काढले आणि टीममध्ये एनर्जी वापस आणली. हरलीन देओलचे फॉर्टी सिक्स आणि प्रतिका रावलचे थर्टी वनने टीमसाठी फाउंडेशन मिळवलं होतं, पण फिनिशिंग टच रिचा घोष आणि Kranti Goud ने दिलं. लास्ट ओव्हरमध्ये गौडच्या दोन बाउंड्रीजमुळे इंडिया टू फॉर्टी सेव्हन पर्यंत पोहोचली. इंडियन टीमचा वुमेन्स ओडीआय हिस्ट्रीमध्ये हा सगळ्यात मोठा टोटल, ते पण without a fifty run stand. इंडियाने प्युअर टीम एफर्ट दाखवलं आणि एक फायटिंग टोटल सेट केलं.
पाकिस्तानचा चेस सुरू झाल्यापासून प्रेशर दिसत होता. पहिल्याच बॉलवर एल बी डब्ल्यू अपील गेलं आणि रिव्ह्यू वेस्ट झाला आणि त्यात मुनिबा अलीचा अनयुज्युअल रनआउट झालं. ती क्रीजच्या आत होती, पण जसं दीप्ती शर्माचा थ्रो आला, तिची बॅट हव्यामध्ये होती आणि मुनिबाला पवेलियनमध्ये जावं लागलं. Kranti Goud आणि रेणुका सिंग ठाकूरने न्यू बॉल सोबत ब्रिलियंट स्पेल टाकलं. टाईट लाईन्स, मिक्स लेन्स आणि पाकिस्तानचं टॉप ऑर्डर कोलॅप्स केलं. गौडने सदफ शमासला कॉट अँड बोल्ड केलं आणि त्याच ओव्हरमध्ये आलिया रियाजला स्लिपवर कॅच करवलं. अकरा ओव्हर्समध्ये पाकिस्तान ट्वेंटी सिक्स फॉर तीन वर होती, पण पाकिस्तानसाठी एक नाव उभं राहिलं, सिद्रा अमीन. काम, कंपोज आणि technically solid. Forty one runs तिने बनवले एकशे सहा बॉल्समध्ये. एक इनिंग जिथे क्लास आणि कॅरेक्टर दोन्ही तिने दाखवलं. तिने sneh rana च्या ओव्हरमध्ये एक मॅसिव्ह सिक्स मारला आणि तो पाकिस्तानचा पहिला सिक्स होता इंडिया विरुद्ध ओडीआयमध्ये. तिच्यासोबत नटालिया परवेजने फॉर्टी सिक्स रन जोडले. थोडं फाईट बॅक मिळवलं, पण रिक्वायर्ड रन रेट आठ वर गेला होता. सिद्राची विकेट वन फिफ्टीवर पडली आणि त्याचसोबत पाकिस्तानची आशाही संपली. Kranti गौडने तिची तिसरी विकेट घेऊन इनिंग्स रॅप केली आणि दीप्ती शर्माने प्रेशर मेंटेन केला. पाकिस्तान फॉर्टी थ्री ओव्हर्समध्ये वन फिफ्टी नाईन वर ऑल आउट झाली आणि इंडिया एटी एट रन्सने मॅच जिंकली. हा विजय फक्त नंबर्सचा नाही, डॉमिनन्सचा प्रमाण होता. बारा मॅचेस, बारा विजय. इंडिया अजूनही पाकिस्तानसाठी बॅरियर बनला आहे आणि या विजयाने इंडिया पॉइंट टेबलवर टॉपवर गेली, तेही ऑस्ट्रेलियाला मागे सोडून. क्रांती गौडचे तीन विकेट्स फॉर ट्वेंटी बॉल्स च्या स्पेलने मॅच डिफाईन केली. दीप्ती शर्माने मिडल ओव्हर्समध्ये प्रेशर मेंटेन केला. रिचा घोषने लोअर ऑर्डरमधून मॅचचा टेम्पो बदलला आणि हरलीन देओलने इनिंग सांभाळली. इंडियाचा प्युअर टीम परफॉर्मन्स दिसून आला. हा विजय फक्त स्कोर बोर्ड विक्टरी नाही, एक इमोशन होते, एक रिमाइंडर की इंडियन वुमेन्स क्रिकेट फक्त प्रोग्रेस नाही करत आहे, तर स्टँडर्ड सेट करतंय. पाकिस्तानने फाईट दिली, सिद्रा अमीनने क्लास दाखवली, पण डिफरन्स होता कन्सिस्टन्सी आणि टेम्परामेंटचा. इंडिया वर्सेस पाकिस्तानचा सामना नेहमी एक स्मरण करून देतो की हा सामना फक्त क्रिकेट नाही, तर एक अभिमानाचा प्रतीक आहे. आणि आज Kranti Goud, दीप्ती शर्मा आणि रिचा घोषने तीच फिलिंग अजून मजबूत केली. बारा झिरो एक स्टॅटिस्टिक नाही, एक लेगसी झाली आहे. आणि ज्या वेळेस इंडिया टीम टॉपवर आहे, कॉन्फिडन्स पीकवर आहे आणि इंटेंट क्लिअर आहे, तेव्हा दिसतं की कोणीही इंडियाला थांबवू शकणार नाही. आता इंडिया पुढे जाता पॉइंट्स टेबलवर आपली टॉप पोझिशन मेंटेन करू शकेल का, हे पाहणं इंटरेस्टिंग राहील. पण त्याआधी Team India मधील कोणत्या प्लेअरचा परफॉर्मन्स तुम्हाला सर्वात जास्त आवडला हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी एजीसी स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.